हां, बोला ताई.
हा सुनीता ताई बोलते का?
हो.
हा, मी बोलते पुण्यातून.
हां, हां, हां.
मला ते स्वामींचा अनुभव सांगायचा आहे.
हां, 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 हां. सांगा ना मग.
काय मी पण अशी स्वामी सेवकच आहे.
हां, हां.
स्वामींची सेवा 3-4 वर्ष झालं आपली चालू आहे.
हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
अजून हे स्वामींचं म्हणजे सारखे अनुभव तर येतच राहते सारखे असे.
बरं. बरोबर.
हा, ते चपातीवर पण हे आले स्वामी, साक्षात स्वामींचे फोटो.
ओह!
परत हे परत एका चपातीवर
भाकरी.
वटवृक्ष, स्वामी भक्त असे बसलेले असं चपातीवर.
हां, हां, हां.
ते पण फोटो पाठवेल तुम्हाला. आता मी पहिल्यांदाच बोलते,
हो, हो. पाठवा, पाठवा. हां, हां.
<laughs> पहिल्यांदाच सांगते.
<chuckles> अच्छा. हां, त्यामुळे थोडंसं हे होतं, पण काही हरकत नाही.
हा होता.
स्वामी आपले आहेत आणि सगळ्यांसाठी आहेत.
हा, स्वामी आहेत.
हां.
परत माझ्या मुलीला आता पहिली मुलगी होती, आता परत डिलेवरी म्हणजे दिवस गेले तिला. तिला घरचे नको म्हणत होते करा, म्हणजे बास झाली एकच मुलगी बास.
हां.
पण म्हणलं असू दे एकाला दुसरा असावा म्हणून.
अच्छा. हां. हां, हां, हां.
पण इतकी आम्हाला काळजी वाटत होती दोघीला की बाबा मुलगी झाली तर परत काय म्हणतील म्हणून.
हां.
मग स्वामींना मी म्हणलं की बाबा ती पण माझी मुलगी पण स्वामींची सेवा करते.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, मग ते दोघी पण म्हणलं आम्ही मुलगा होते बाबा, म्हणजे टेन्शन नाही, सासरची बी काय म्हणणार नाहीत काय नाहीत असं.
हं, हं, हं.
त्यांचं तसं काही नव्हतं की मुलगी झाली तरी आम्ही सांभाळूच म्हणले, पण आम्हाला वाटत होतं दोघींना.
हां. अच्छा. हां, हां, हां.
मग म्हटलं स्वामी तुम्हीच करायचंय, तुम्हीच हे करायचं, मुलगा झाला तर मी तुम्हाला स्वामींचं ते पेंडल घालीन गळ्यात मुलाच्या.
हां, हां. अरे बापरे! हां, हां, हां.
हा हा, तर ते केलं स्वामींनी. त्यांनी तिला सांगितलं होतं तुम्हाला मुलगीच आहे दुसरी पण, सगळ्यांनी सांगितलं होतं.
ओह! अच्छा, अच्छा. हां.
हा, पण मुलगा झाला.
<chuckles>
ते म्हणले तुमच्या स्वामींनी म्हणजे हे भविष्य खोटं ठरवलं.
हां. खरं आहे.
जे भविष्य बघतात ना, म्हणजे त्याच्यात ह्याच्यात होतं दुसरी मुलगीच आहे म्हणून असं.
अच्छा, अच्छा, अच्छा. <chuckles> बघा किती इच्छा पूर्ण केली मस्त.
हा, तर मग तर ते झाला मुलगा, तर ते म्हटले तुमच्या स्वामींनी बघ म्हणजे ही बदलवलं सगळं, मुलगाच केलं.
हां, चेंज करून टाकलं सगळं.
हा, नॉर्मल मुलगा पण छान.
हां. किती छान ताई.
हा, मुलगा पण इतका छान आहे, सगळं व्यवस्थित झालं.
केवढं आहे आता बाळ ते?
6 महिन्याचं आहे आता.
अरे वाह!
हा, 6 महिन्याचं एवढ्यातच.
खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
हा, परत पॅन्डल घातलं मी त्याला. अजून एक अनुभव, हा अजून एक अनुभव सांगायचा कालचंच.
हो का? हां, हां. हां, हां, हां.
काल नाही का पुण्यात ते हे झालं, हा, पूल कोसळला.
हो, तो पूल कोसळला. हां.
हा. तिथं माझा मुलगा 1:30 वाजता तिथं होता.
आई गं!
हो, तिथं होता. तिथनं तो घरी आला आणि 3-3:30 वाजता तर हे कळलं त्या झालं असं म्हणून.
हां. अरे बापरे!
म्हणजे 3 वाजता ते सकाळी हो गेला थोड्यासाठी म्हणजे.
बापरे! अंगावर शहारे आले ताई.
हो, तिथं होता 1:30 वाजेपर्यंत तिथं होता. 1:30 वाजता तिथनं निघाली पोरं ती.
हां, हां.
पहाटे रविवार सुट्टी होती म्हणून गेलती ती तिकडं फिरायला.
हां. अच्छा.
आणि 3 वाजता घरी येऊन हेच केलं, जेवणच केलं, तर त्याच्या मित्राचा फोन आला 3:30 वाजता, असं असं झालं बघ, आपण तिथं गेलो.
बापरे! बापरे!
मग किती स्वामींची कृपा म्हणलं, लगेच स्वामींच्या पाया पडला.
बघा स्वामी सेवा वाया जात नाही ताई.
हा, लगेच तो स्वामींच्या पाया पडला. म्हणजे एवढा अनुभव मला काल आला, म्हणजे म्हणून म्हणलं आता हे शेअर करायचंच आहे.
बापरे! हो, खरंच, खरंच. बरं झालं ताई शेअर केला.
लई लई मला लई काल मग त्याला बी वाटलं, त्याने बी पाया पडला लगेच स्वामींच्या.
आई गं!
म्हणलं बघ स्वामींची
म्हणजे किती.
काय?
कृपा किती मोठी झाली. ते जर आधी अर्धा 1-2 तास आधी झालं असतं तर काय बघितलं असतं.
काय बघितलंस तर बापरे! किती मोठी दुर्घटना झाली ना ताई ती.
तुमचा आवाज बी हो की किती झाली दुर्घटना.
ते पेपरमध्ये आलंय ना सगळं, ते बघूनच अंगावर काटा येतो.
हो कसं, हो कसं मग मी पण इतकं रडली स्वामींना, म्हटलं किती कोटी कोटी प्रणाम तुमचं, माझ्या पोराचा जीव वाचवला.
खरंच.
अजून जेवढे गेले त्यांना पण वाचवावं स्वामी म्हणलं, जेवढे गेले ते बी लेकरं बाळ कुणाची आहे ती.
हो. खरंय, अडकलेत ना हो बरेच ते तिकडे वाहून गेले.
हा, बरं अडकले.
बापरे! स्वामींची कृपा सगळ्यांना कुठल्या ना कुठल्या रूपात वाचवते बाबा.
सगळ्यात वाचवते स्वामीजी, तो तिथं उभा राहते ती. मी आजी आपली साधी भोळीच आपली सेवा पण असती रोजचे 3 माळ्या 10.
ती मनापासून करावी ताई, माझं असं मत आहे.
हा
जास्त नका करू, पण जे कराल ते नुसतं साधा तुम्ही दंडवत नमस्कार जरी केलात ना, तो अगदी हृदयापासून करा, असंच माझं म्हणणं आहे.
हा हा हा. नाही नाही, स्वामी खरं स्वामी आहेत. काल तर इतकं कालच्यापासून म्हणलं कधी सांगल तुम्हाला मी, कधी सांगल, म्हणजे लय दिवसापासून अनुभव सांगायचे, ते मुलाला बी 6 महिने झालं, मुलगा झाल्यावर बी लगेच सांगायचं होतं, पण तेव्हा बी नाही जमलं.
हं. हां, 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 हां.
असं तो राहिलं राहत राहत गेलं. मग स्वामी म्हणते म्हणलं अजून माझा अनुभव सांगत नाही म्हणून.
<chuckles> खरंय, खरंय.
<laughs> नाही खरंच हे स्वामींनी माझं ते नातू पण दिला, कालचं माझ्या पोराचा जीव वाचवला.
मग बघा ताई किती छान. मी शेअर करते हां ताई.
लाख लाख. हा हा हा, तुमचा आवाज बी खूप छान आहे बरं का ताई.
हां, तुमचा पण छान आहे ताई.
<laughs> हा, चालतंय.
<chuckles> मी शेअर करते हां ताई.
हा हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हा हा हा.